10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. यातच आता बोर्डाचा एक नियम आहे, यामुळे आता सर्व विद्यार्थी पास होणार आहेत. याचीच माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला प्रत्येक विषयात किती मार्क मिळावे लागतील, त्याचप्रमाणे या नियमाची पूर्ण माहिती आणि हा नियम कोणाला लागू होतो याची देखील संपूर्ण माहिती आपण पाहूयात. 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. या संदर्भात आता बोर्ड विद्यार्थ्यांसाठी एक मोठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. बोर्डाचा एक नियम आहे, त्याचे नाव आहे कंबाईन पासिंग रूल. या पासिंग रूलनुसार बोर्डाचे विद्यार्थी सहजरित्या आपल्या परीक्षेत पास होऊ शकतात आणि चांगले टक्के मिळवू शकतात. याचीच माहिती आपण या न्यूजमध्ये पाहणार आहोत. अंतर्गत मूल्यमापनात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयासाठी 20 गुण मिळतात. त्यात भाषा विषयात गृहपाठ 10 गुण व 10 तोंडी परीक्षेचे असतात. विज्ञानमध्ये प्रयोगवहीसाठी 8 गुण, प्रयोगाला 12 गुण, तर गणित विषयासाठी 10 गृहपाठ आणि 10 गुण वस्तुनिष्ठ प्रश्न उत्तरासाठी दिले जातात. बोर्डाच्या त्रिभाषा सूत्रानुसार मराठी, हिंदी आणि इंग्रजी तिन्ही विषयात मिळून 105 गुण मिळणे आवश्यक असून त्यातील एक विषयाला 25 गुण मिळाले तरी चालतात. हेच सूत्र गणित व विज्ञान विषयालाही लागू असून दोन्ही विषयात मिळून 70 आणि एका विषयात किमान 25 गुण जरुरी आहे. इतिहास व भूगोल, समाजशास्त्र या विषयाला देखील 20 गुण अंतर्गत असतात. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी. बारावीच्या परीक्षेत देखील आता तुम्ही प्रत्येक विषयात 30 गुण हे प्रॅक्टिकल विषयाचे असतात आणि 70 मार्काचा हा लेखी पेपर असतो. त्यामुळे फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथ असेल किंवा बायोलॉजी असेल यामध्ये तुम्हाला 30 प्रक्रिया मार्कापैकी जर 25 मार्क पडले तर तुम्हाला फक्त आणि फक्त थेरी मार्कमध्ये 10 गुण मिळवावे लागतात आणि तुम्ही 35 मार्क घेऊन सहजरित्या पास होऊ शकतात. बोर्डाचा एक नियम देखील आहे, तो आपण पाहूयात. बोर्ड परीक्षेत विद्यार्थ्यांना अंतर्गत मूल्यमापनाच्या 20 गुणांमुळे विशेषतः 10वीच्या विद्यार्थ्यांना त्रिभाषा सूत्रानुसार पास होणे काहीच अवघड नाही. पण टक्केवारी जास्त मिळवण्यासाठी त्यांनी पाठांतरापेक्षा स्वतः नोट्स काढणे, उत्तरे वेळेत लिहिण्याचा सराव करणे, पहाटे 5-5:30ला उठून अभ्यास, मनावर दडपण तथा भीती न बाळगता आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाणे आणि परीक्षा केंद्रावर किमान 1 तास अगोदर पोहोचणे या पंचसूत्राचा अवलंब केल्यास निश्चितपणे चांगला फायदा होईल असा विश्वास मुख्याध्यापक संघाने व्यक्त केला आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.